महाराष्ट्राचा सार्वजनिक गणेशोत्सव हा इतका भव्य आहे की जगातला सगळ्यात प्रथम क्रमांकाचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात मोठा उत्सव होण्याची क्षमता ही महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये आहे. हीच क्षमता, हीच महाराष्ट्राच्या गणेशोत्सवाची वैशिष्ट्य जगासमोर आणणं आणि त्याच्या माध्यमातून लाखोंच्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक हे महाराष्ट्राच्या गणेशोत्सवात येणं, या लाखो पर्यटकांच्या माध्यमातून रोजगाराच्या लाखो संधी उपलब्ध होत राहणं, त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होणं, ही अशी एक प्रक्रिया आहे की ज्याची आज सुरुवात ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून होते. या माध्यमातून महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक भाषांमधून, म्हणजे जगातल्या सगळ्या भाषांमधून हा गणेशोत्सव जगापर्यंत पोहोचवला जाईलच, पण त्याचबरोबरीने जवळपास 150पेक्षा जास्त देशांमध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो. तर तिकडचे जे आयोजक आहेत ते सर्व आयोजक आणि महाराष्ट्रातील सर्व गणेशोत्सव मंडळं या सगळ्यांचं एक एकत्र नेटवर्क उभं करणं आणि त्याच्या माध्यमातून अजून मोठं काम उभं करणं हा या ग्लोबल गणेश फेस्टिवलचा उद्देश आहे. या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगात पहिल्यांदाच जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती गणेशोत्सव साजरे करतात अशा आयोजकांच्यासाठी सजावट आणि देखावा स्पर्धा होणार आहे की जगभरातून आत्ता जवळजवळ आमच्याकडे 50पेक्षा अधिक देशांमध्ये, शहरांमधून कन्फर्मेशन आलेले की ते सहभाग घेत आहे. जवळजवळ 50 देशांपेक्षा अधिक ठिकाणचे पर्यटक याच्यामध्ये, या आयोजक याच्यामध्ये सहभागी होतील. त्याचबरोबर एक आंतरराष्ट्रीय दर्जाची फोटोग्राफी आणि रील्सची कॉम्पिटिशन या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून केली जाणार आहे. त्याचबरोबर जे आंतरराष्ट्रीय पर्यटक महाराष्ट्रामध्ये या कालावधीमध्ये येणार आहेत या सगळ्या पर्यटकांच्यासाठी एक 24 तास उपलब्ध अशी एक हेल्पलाईन या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून होणार आहे. अजून तरी म्हणजे आमचं आणि गव्हर्नमेंटचं अजून काही बोलणं नक्की नाही झालेलं, पण आम्हाला पूर्ण खात्री आहे हा इनिशिएटिव्ह आणि त्याला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता लवकरच महाराष्ट्र शासन याच्यात अधिकृतरित्या असेल. जवळपास पुण्यातली मुळात सगळीच मंडळं आम्ही या ग्लोबल गणेश फेस्टिवलचे आयोजकच आहोत. जय गणेश व्यासपीठ नावाचा जो आमचा सगळ्यांचा एकत्रित मंच आहे, या प्रत्येक मंडळ म्हणजे पुण्यातलं प्रत्येक मंडळ या मंचामध्ये आहे आणि हे सगळेजण याच्यामध्ये आयोजक म्हणूनच आहेत.
दत्ता वैभवने सांगितलं त्या तयारी व्यतिरिक्त पुण्यातल्या गणेशोत्सवांना एक जबाबदारी दिली जाणार आहे मंडळांना की जे बाहेरचे पर्यटक येणार आहेत त्यासाठी आपल्याकडे जे जे काय मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून करणे गरजेचं आहे. कारण इथं आल्यानंतर त्याला पर्यटन म्हणून ज्या आवश्यक गोष्टी असतात सगळ्या पुरवल्या जातील, पूर्ण माहिती दिली जाईल. माहिती इंग्रजीमध्ये असेल, कारण ज्या भाषेत समजतं त्या भाषेत आपण त्यांना सांगता आलं पाहिजे. आणि त्या संदर्भात आमचं वर्ग चालू आहे आणि वैभव त्याबद्दल गाईडलाईन सगळ्यांना देतोय आणि ती नवीन पिढीची कार्यकर्ते नव्या जोमाने हा वेगळा विषय हातात घेतो.